Ahilyanagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील एका गावात बलात्काराची धक्कादायक घटना घडली. चार सख्ख्या बहिणींवरती नात्यातल्या व्यक्तीनंच बलात्कार केला. पण हादरवणारी गोष्ट म्हणजे चौकशी दरम्यान आरोपी नराधमाचं आणखीन एक कृत्य समोर आलं, तेही बायकोसोबत मिळून त्यानं असं काही केलं की सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. नेमकं काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर आई वडील विभक्त झाल्यानं चार मुली, ज्यातील एक मुलगी सज्ञान तर बाकी तीन जणी या अल्पवयीन होत्या. एक होती सोळा वर्षाची, दुसरी होती चौदा वर्षांची आणि तिसरी होती दहा वर्षांची. नाशिकमधल्या या मुलींचा सांभाळ करण्यासाठी दूरचा नातेवाईक असणारा बजरंग साळुंखेवरती जबाबदारी देण्यात आली होती. साळुंखे अहिल्यानगरच्या राहुरीमधील एका गावात राहायचा. तो या मुलींचा सांभाळ करत होता, पण सांभाळ करण्याच्या नावाखाली या मुलींच्या शरीराचे तो लचके तोडायचा. सलग तीन चार वर्षांपासून हा घाणेरडा प्रकार सुरू होता आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे त्याच्या या घाणेरड्या कृत्यात त्याची बायको सुद्धा सहभागी होती. हा बजरंग या मुलींवरती आळीपाळीनं बलात्कार करायचा. या तीनही मुली अल्पवयीन होत्या. जी मुलगी सज्ञान होती तिच्यावरतीही बऱ्याचदा बलात्कार झाला, परंतु व्यक्ती आपल्याला सांभाळतोय, आपला सांभाळ करतोय या उपकाराच्या ओझ्याखाली या मुली कुणालाही काहीही बोलत नव्हत्या. अशा जी सज्ञान मुलगी आहे तिथं तिचं काही महिन्यांपूर्वीच लग्न झालं होतं. लग्नानंतर ती आपल्या बहिणींना भेटण्यासाठी म्हणून माहेरी आली, तेव्हा तिच्यावरती पुन्हा एकदा या नराधमानं बलात्कार केला. यानंतर महिलेनं घडलेला प्रकार आपल्या नवऱ्याला सांगितला आणि त्यांनी पोलिसांना मध्ये तक्रार दाखल केली. इतक्या वर्षांपासून होणारा अन्याय त्या पतीमुळे समोर आला होता. या प्रकरणी आरोपी बजरंग साळुंखे आणि त्याच्या पत्नीला पोलिसांनी अटक केली होती. पण तक्रारीत संबंधित तरुणीनं बजरंग साळुंखे सोबतच त्याच्या मेहुण्याविरोधात म्हणजेच निलेश सारंगधर विरोधातही तक्रार दाखल केली होती. त्याने या अल्पवयीन मुलींवरती अत्याचार केले होते, पण निलेश सारंगधर पोलिसांना काही सापडत नव्हता. आरोपीनं सुरुवातीला उलटसुलट उत्तरं दिली, पण जेव्हा कसून चौकशी केली तेव्हा भयानक सत्य समोर आलं. आरोपी बजरंग साळुंखेनं सहा महिन्यांपूर्वीच आपला मेहुणा निलेश सारंगधर याची गळा दाबून हत्या केल्याची कबुली दिली आणि महत्त्वाचं गोष्ट म्हणजे या हत्यातही त्याच्या पत्नीनं मदत केली होती. मेहुण्याची हत्या केल्यानंतर त्यांनी त्याचा मृतदेह दवणगाव येथील घराजवळ पुरल्याची कबुली दिली. या जबाबानंतर पोलिसांनी आरोपी बजरंग साळुंखेला घटनास्थळी नेत मृतदेह उकरून काढला आणि जागेवर शवविच्छेदन केलं. बलात्काराच्या घटनेसोबतच हत्या प्रकरणाचा उलगडा झाल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.